हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? मी पण बरी आहे. तर आपण आज बनवतोय मिरचीचा मिरचीचा आचार आणि मिरचीचं लोणचं. इथं मी घेतली, आपण याला ढोबळी मिरची पण बोलतो आणि याचं लोणचं खायला खूप छान लागतं डाळ भातासोबत आणि आप चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आपण बनवणार आहे लाल मिरचीचं लोणचं. तर लोणचं बनवण्यासाठी आपण मसाले काढून घेतले. इथं बघू शकता मसाले. इथं मी सात आठ कांड्या लसूण घेतलाय मोठ्या साईजचा. मिरची घेतली तिखटवाली, अख्खी मिरची घ्यायची आहे. इथं पचकोरण म्हणजे पाच मसाले याच्यामध्ये, बडीशोपे, मेथी दाणे, कलोंजी आणि राई आणि जिरं, हे सगळं मिक्स याच्यामध्ये पाच कोरण आहे. आणि इथं घेतला साबूत धनिया. तर आपण आहे ना मिर फक्त आपण हे धने आणि मसाला भाजायचा आहे, बाकीचा नाही. हे दोन्ही हलके हलके हे हलके भाजायचे, हे भाजायची गरज नाही. तर आपण हे बारीक मिक्सरला काढून घेणार आहे. जाडं मोठं, जास्त बारीक पण नाही, जास्त जाडं पण नाही. तर चला मिरची भाजून घेऊया. तेल नाही टाकायचं भाजायला. आणि इथं घेतलं मी आमचूर पावडर. आमचूर पावडरचे दोन पॅकेट घेतले. तर आपली ही मिरची फक्त अर्धा किलो आहे. अर्धा किलोच्या हिशोबाने एवढा मसाला घेतला आहे मी. जास्त नाही भाजायची. नंतर याला आपण वेगळं वेगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ही जी मिरची आहे ना, भैया लोक जास्त बनवतात, आपल्याकडे जास्त बनत नाही, पण खायला छान लागते म्हणून मी पण ट्राय करते. मी पण फर्स्ट टाइम बनवते, मी बनवली नव्हती. म्हणलं चला तुम्हाला पण बघायला भेटेल. गॅस कमी करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला धने भाजून घ्यायचे. धने पण जास्त नाही भाजायचे, आंबळ आंबळ भाजून घ्यायचे. कढाई गरम झाली म्हणून काय पटकन भाजले जातं.
कालच्या व्हिडिओमध्ये मी कैरीचं लोणचं बनवलं एकदम गावठी पद्धतीचं, तर तो व्हिडिओ बघायला भेटेलच तुम्हाला. तिखट मिरची तिखट. त्यानंतर आपण हा पाच प्रकारचे मसाले जे आहेत ते पण आपण भाजून घेणार आहे. तेल कशात पण नाही टाकायचं. ही मिरची आपण दोन दिवस सुकवली उन्हामध्ये, त्यानंतर याचे डेट काढून घेतले. बघू शकता, याला कुठले चिर चीर पाडायची नाही कुठल्या भागाने. जे डेट काढलं त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा. तर आता मी तुम्हाला दाखवते कसा मसाला भरायचा. तर हा गॅस आपण बंद करू. चला, मसाला तर भाजून झाला आहे हा, आणि पण घेतलं. तर आपण पुढच्या रूममध्ये जाऊन मसाला बारीक करून घ्यायचा. हा मी सगळा मसाला मिक्सरच्या छोट्या साईडच्या भांड्यामध्ये केलं तरी चालेल. पाणी बिलकुल लागू द्यायचं नाही. आपण पहिले मिरची बारीक करून घेणार आहे. मिरची बारीक करून घेऊया. बघा, फाटलं तर इथं मी सगळे मसाले असे बघू शकता मिक्सरमध्ये असे जाडे मोठेच काढले, जास्त म्हणजे बारीक नाही केले. इथं लसूण पण बारीक करून घेतला. इथं आपलं पाच मसाले असतात ते मिक्सवाले, ते पण आपण बारीक करून घेतले. मीठ घेतलं आणि सोबत घेतलं धनिया, लाल मिरची. लाल मिरची पावडर नाही आहे, अख्खीवाली लाल मिरची तुम्हाला दाखवलीच व्हिडिओमध्ये, ती वाली आहे. तर इथं आपले सगळे मसाले तयार झालेले आहेत. तर आपण आता याच्यामध्ये राईचं तेल घालणार आहे मिक्स मसाला वल्ला करायसाठी. तर दुसरं तेल नाही घालायचं, राईचंच तेल घालायचं. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही इथं राईचं तेल घालणार त्याच्यामध्ये. आणि आमचूर पावडर मिक्स करायचे त्याच्यामध्ये. दोन पॅकेट आहे आमचूर पावडर. तर आपण इथं आमचूर पावडर पण मिक्स करून घेतली चमच्याच्या मदतीने. पहिले सगळं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये हळदी नाही टाकायची, हळदी नाही घालायची. तुम्हाला पाहिजे तर हाताला जर तिखट नसेल लागत, तुमच्या हाताची जर आग नसेल होत तर तुम्ही हाताने पण मिक्स करू शकता. तर मी आता इथं हातानेच मिक्स करून घेणार आहे असं, कारण जो लसूण आपण पेस्ट बनवली ना लसणाची, त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे त्यासाठी. त्यानंतर आपल्याला तेल घालून घ्यायचं राईचं.
याचा कलर लगेच चेंज झाला मिक्स केल्यानंतर आणि सुगंध इतका भारी येतोय ना याचा मसाल्याचा, तोंडाला पाणी येतं. बघा आधी कसा कलर होता ना आता कसा कलर झाला. तर लसणामुळं एवढा वल्ला झाला मसाला, त्याच्यामुळं आपल्याला तेल जेवढं पाहिजे तेवढंच घालून घ्यायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं, नाही तर मग मसाला भरता येणार नाही, मिरचीमधून बाहेर येणार. इथं आपल्याकडे राईचं तेल आहे, परत लागलं तर परत त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. आता मी जेवढं जेवढं जसं जसं लागेल तेवढं तेवढंच टाकून घेणार आहे. हे असं जर गोळा होत असेल मसाल्याचा तर टाकायची गरज नाही. तर तेवढं तेल टाकलं काफी होतं, आता टाकायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे मसाला अशी जर मोठी केली आपण तर असं गोळा झाला पाहिजे, कारण मिरचीमध्ये जसं भरलं तसंच बसन, कारण आपण जर मिरची तेलात सोडू ना डुबायला त्यावेळेस मसाला बाहेर नाही येणार. तर चला तुम्हाला मिरची कशी भरायची ती दाखवते. पाणी बिलकुल लागू द्यायचं नाही, हात कोरडे करूनच मिरचीला हात लावायचे. तर इथं मिरची आपली काटा चम्मच, तर हे काट्या चम्मचच्या मदतीनं मिरची जी आहे हिचा पाठीमागचा भाग त्याला आपल्याला काय करायचं ना, असं गोल फिरवायचं आहे त्याच्यामध्ये दिसतं. तर मिरची चिरली पण नाही पाहिजे, मसाला पण आपल्याला त्याच्यात भरता आले पाहिजे. तुम्हाला पाहिजे तर ह्या ब्या काढू शकता, पण मी काढल्या नाही, कारण या ब्या आपण ह्या मसाल्यात बी असं मिक्स करू शकतो असं टाकून. तर मी नाही काढल्या कारण याच्यामध्ये बिया जास्त नाही आहे. तुम्हाला मी भरून दाखवते मसाला. आपल्या बोटाच्या मदतीनं मसाला त्याच्यात भरायचा. टाईम लागतो थोडा, तुम्हाला एक दोन भरून दाखवते, कारण अर्धा किलो मिरची आहे ना, आपल्या या बोटाच्या मदतीनं मध्ये मसाला भरायचा असं पूर्णपणे. हे बघा, आतमध्ये मसाला गेला पाहिजे. असं भरून घ्यायचं. टाईम लागतो त्याला थोडा, म्हणून म्हणते दाबून दाबून भरायचं. बघा, असा मसाला भरून घ्यायचा पूर्णपणे, एकदम दाबून दाबून. सगळ्या मिरचींमध्ये असाच भरायचा मसाला. नंतर आपल्याला ज्या डब्यात ठेवणार त्या डब्यामध्ये मिरची डुबून एवढंच तेल टाकायचं. चला तर भाताचं पाणी काढून घेते, तो तुम्हाला सगळा मसाला भरून दाखवते, कारण टाईम जास्त लागतो तो व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. भात पण टाकला होता शिजायला. आपण हॉलमध्ये बसून मिरचीला सगळा मसाला भरून घेऊया. तोपर्यंत भाताचं पाणी काढून घेते.
वाफेवर ठेवूया दोन मिनटं पाणी सुकायला.
सगळ्या मिरच्यांमध्ये असा मसाला भरून घ्यायचा, मागं लोटू लोटू. भरल्यानंतर थोडंसं त्याला काय करायचं, थोडंसं सेट करून घ्यायचं थोडं मिरची, कारण लांबपर्यंत मसाला भरून जातो. हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तर आज स्पेशली लोणचं, मिरचीचं लोणचं कसं बनवायचं आणि सगळ्यांचं प आवडतीचं पदार्थ आहे. तर आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यात कैरीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं हे सगळे लोणचं बनवतात, ज्यांना जे आवडतं ते. तर मी या ठिकाणी बनवलं मिरचीचं लोणचं आणि कैरीचं लोणचं बनवलं. तर तुम्हाला तो कैरीचा पण व्हिडिओ बघायला भेटेल आणि मिरचीच्या लोणच्याचा पण व्हिडिओ बघायला भेटेल. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल कुठला मसाला कसा भरला गेला आणि कुठला कुठला मसाला त्याच्यासाठी वापरला गेला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. टाटा बाय बाय, मस्त खा, स्वस्त राहा. हे जो लोणचं आहे भैये लोक जास्त बनवत्या, मराठी लोक कमी बनवत्या, पण मला त्याची चव खूप छान लागली अशी. तर माझ्या बाजूला एक आंटी राहते, तर मी एकदा दोनदा विकत पण घेऊन खाल्लेलं आहे, तर मला त्याची टेस्ट खूप छान लागली. तर मी अर्धा किलो मिरचीचं लोणचं बनवलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही नक्कीच घरी बनवून तुम्ही पण खा आणि तुमच्या परिवाराला पण खाऊ घाला. टाटा.